आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी समाज माध्यमांवर अश्लील भाषेत आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळं एकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी संबंधित आरोपीला ताब्यात देखील घेतलं आहे. दरम्यान या प्रकरणी कालपासूनच जिंतूर शहरात तणावाचं वातावरण तापलं होतं. वंजारी समाजाच्या युवकांनी काल सायंकाळी पोलीस ठाणे गाठत कारवाईची मागणी केली होती, तर आज सकाळी जिंतूर बंदचं आवाहन केलं. सकाळपासूनच युवकांनी बाजारपेठेत फिरून शहरातील संपूर्ण प्रतिष्ठानं बंद करण्याचं आवाहन केलं, तर व्यापाऱ्यांनी देखील याला प्रतिसाद दिला. संपूर्ण शहरातून आज भव्य असा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान याबाबत जिंतूर पोलिसांनी संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली असल्याची माहिती दिली. त्यामुळं आंदोलकांनी माघार घेतली आहे. नीट परीक्षा 2024 मधील कथित पेपरफुटी आणि गैरव्यवहार प्रकरणी आतापर्यंत विविध राज्यांमधून 20हून अधिक जणांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातही नांदेड ATS कडून लातूर जिल्ह्याच्या 2 शिक्षकांना अटक करण्यात आली होती. संजय जाधव आणि जलील पठाण अशी त्यांची नावं असून त्यांच्यासह आणखी 2 सहाय्यक शिक्षकांसह एकूण 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या शिक्षकांपैकी जलील पठाण याला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जलील पठाणला आज दुपारी मुख्य न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांनी अधिक चौकशीसाठी 10 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली, ती न्यायालयानं मंजूर केली. भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात पोस्ट टाकणारा अल्पवयीन मुलगा हा माजी आमदार विजय भांबळे यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप करण्यात येत असल्यानं विजय भांबळे यांनी याबाबत एक प्रसिद्धीपत्र काढून खुलासा केला आहे. या घटनेचा आपण निषेध करतो. राजकीय जीवनात अनेक जण फोटो काढतात, त्याचा गैरवापर करून काही जण लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचा खुलासा त्यांनी आपल्या प्रसिद्धीपत्रकात केला आहे. सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नियुक्त कंपनीमार्फत जिल्ह्यातील महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगारांसाठी आरोग्य तपासणी ते उपचार या योजनेचा प्रारंभ जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आला. यावेळी सरकारी कामगार अधिकारी यांच्या कार्यालयातील कर्मचारी व आरोग्य तपासणी करणारे कर्मचारी यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यासाठी अत्याधुनिक जीवन समर्थन प्रणालीयुक्त फिरते वैद्यकीय कक्ष कार्यरत करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी गावडे यांच्या हस्ते फिरते वैद्यकीय कक्षाच्या वाहनाला हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ करण्यात आला आहे.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology.
आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
वेतनवाढीच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीनं आज 24 जून रोजी येथील महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर द्वारसभा घेत घोषणाबाजी केली. तर वेतनवाढीच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीनं आज महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर द्वारसभा घेत वीज वितरण कामगार, अभियंते, अधिकारी यांची वेतनवाढ करा अशी मागणी केली. गेल्या अनेक दिवसापासून ही मागणी केली जात होती. त्यावर शासन स्तरावर चर्चा देखील सुरू झाली. मात्र यावर अंतिम निर्णय झाला नसल्यामुळे नाईलाजानं संघटनेला आंदोलन करावं लागत असल्याचं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. शिवसेना परभणी विधानसभेच्या वतीनं 10वी, 12वी, सीईटी, नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व करिअर मार्गदर्शन मेळावा अक्षदा मंगल कार्यालय इथं 27 जून रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. यावेळी UPSC, MPSC विषयावरील छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक रवींद्र बनसोड हे उपस्थित विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. तसंच 19 वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार सचिन धस, अंकित बावणे व प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू अंकित बावणे हे क्रिकेटपटू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली आहे. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे 7 जुलै रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर दाखल होणार असून त्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं आज एका बैठकीद्वारे त्यांच्या दौऱ्याचं भक्कम असं नियोजन करण्यात आलं आहे. पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स या ठिकाणी जिल्ह्यातील सकल मराठा समाजाची आज सकाळी व्यापक बैठक आयोजित करण्यात आली. त्यातून 7 जुलै रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या परभणी जिल्हा दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या उपस्थितीत परभणी शहरात संवाद रॅली आणि रोड शोचं आयोजन करण्याचा संकल्प सोडण्यात आला. या दौऱ्यामध्ये जरांगे पाटील मराठा बांधवांशी संवाद साधणार असून अन्य कार्यक्रम देखील निश्चित करण्यात आले आहेत. परभणी तालुक्यातल्या धारणगाव शिवारामध्ये ये जा करण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. धारणगाव येथील शेतकऱ्यांची वाडी दमई आणि साडेगाव शिवारात शेती आहे. या दोन्ही शिवारामध्ये ये जा करण्यासाठी दुधना नदीचा प्रवाह आडवा येत असून समसापूर येथील बंधाऱ्याच्या पाऱ्याच्या तुंबामुळे ये जा करण्यासाठी अडचणी निर्माण होतात. त्यामुळे शेत शिवारात जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे या गावातील शेतकऱ्यांनी केली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
मानवत येथील रामा विठ्ठल धबडगे याच्या खून प्रकरणातील आरोपींना प्रशासनानं पाठीशी घालू नये असा इशारा रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी दिला आहे. या प्रकरणी धबडगे यांच्या पत्नीनं मानवत पोलिसात फिर्याद दिली आहे. मृतदेह ताब्यात घ्याव्यास नकार दिला, परंतु तत्कालीन पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लवकरच गुन्हा दाखल करू असं आश्वासन दिलं. मात्र धबडगे यांच्या पत्नीनं त्यानंतर पाठपुरावा केला असता पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं दखल घेतली नाही. याविरोधात 18 जूनपासून ते कुटुंबीय उपोषणात बसले, तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही अशी खंत विजय वाकोडे यांनी व्यक्त केली आहे. याबाबत रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आज निदर्शनं करण्यात आली. महानगरपालिका हद्दीतील चोहोबाजूच्या वसाहतीतील रस्त्यांच्या भयावह अवस्थेसह खड्ड्याखड्ड्यांमधून आबालवृद्धांसह महिला व लहान मुलांची आदळआपट तसंच सकाळपासून रात्री उशिरापर्यंत उठणारे धुळीचे लोळ व त्यामुळे उद्भवणारे आरोग्याचे प्रश्न स्वतः याची देही याची डोळा अनुभवावेत यासाठी संदीप खाडे नामक ऑटो चालकानं थेट जिल्हाधिकारी व महापालिकेच्या प्रशासक यांना स्वतःच्या ऑटोमधून मोफत परभणी शहर दर्शनाचं निमंत्रण दिलं आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 7.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पालम तालुक्यात सर्वाधिक 23.4 तर सेलू तालुक्यात सर्वात कमी 0.8 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंदला गेलेल्या तालुकानिहाय पावसाची आकडेवारी अशी: परभणी 3.1, गंगाखेड 6.9, पाथरी 1.3, जिंतूर 5.8, पूर्णा 12.2, पालम 23.4, सेलू 0.8, सोनपेठ 5 आणि मानवत तालुक्यात 8.4 मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. जिंतूर संभाजीनगर महामार्गावरील चारठाणाजवळील पुलावर मोठ्या प्रमाणावर खड्डे झाल्यानं आज 24 जून रोजी पहाटे 2च्या सुमारास खड्ड्यात ट्रक आदळल्यानं पाटे तुटल्या गेले आणि ट्रक पुलाच्या मधोमध थांबल्यानं सुमारे 5 तास वाहतूक ठप्प झाली. दोन्ही बाजूनं मार्गावर वाहनाच्या रांगाच रांगा लागून दिसून आल्या. जिंतूर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील चारठाणा पुलावरून मोठ्या प्रमाणात खड्डे झाले. वारंवार संबंधितांना कल्पना देऊनही या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केलं जातं. आज पहाटे 2च्या सुमाराला छत्रपती संभाजीनगर येथून नांदेडच्या दिशेनं गठान घेऊन जाणारा ट्रक क्रमांक AP 05 TB 2889 यावरील वाहन चालकाला खड्ड्याचा अंदाज न आल्यानं सदर ट्रक खड्ड्यात आदळून ट्रकचे पाटे तुटल्या गेले व ट्रक पुलाच्या मधोमध थांबल्यानं दोन्ही मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
सून आणि मुलाच्या भांडणामध्ये सुनेच्या माहेरच्या मंडळींनी एका 50 वर्षीय महिलेला शिवीगाळ करत मारहाण केली आहे. ही घटना जिंतूर तालुक्यातल्या हलविला इथं घडली आहे. या प्रकरणी चारठाणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत कमल पवार यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीचा मुलगा आणि सुनेमध्ये भांडण झालं. यात सुनेनं घडला प्रकार माहेरच्या मंडळींना सांगितला आणि त्यानंतर माहेरची लोक फिर्यादीच्या घरी आले. त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी लक्ष्मीबाई राठोड, मोहन राठोड, बालाजी राठोड, मेघा पवार या 4 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. चोर असल्याच्या संशयावरून 5 जणांना जबर मारहाण करत जखमी करण्यात आल्याची घटना सोनपेठ तालुक्याच्या सायखेडा इथं 22 जून रोजी घडली. या प्रकरणी सोनपेठ पोलिसांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट व इतर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील फिर्यादी हे बाबाराव जाधव, राहुल जाधव व अजय जाधव यांच्यासोबत दुचाकीनं नरवाडी शिवारात बटईनं केलेल्या शेताकडे गेले होते. परत येताना सायखेडा शिवारात दुचाकीवर काही जण आले. त्यांनी फिर्यादी व त्यांच्यासोबत असलेल्यांना तुम्ही चोर आहात, तुम्ही मोटारी चोरण्यासाठी आला आहात असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ करत जबर मारहाण केली. फिर्यादींनी आम्ही चोर नाहीत असं म्हणाल्यानंतरही त्यांना मारहाण करण्यात आली. तर मारहाण करणाऱ्यांनी त्यांच्याजवळ वायर आणून टाकलं. या प्रकरणी अमोल कदम, नितीन नागवडे, हनुमान कदम, शुभम कदम, ऋषिकेश कदम, संतोष कदम, पृथ्वीराज कदम, अक्षय होरबळे, साहेश्वर लोंढे, सुदर्शन कदम, गंगाधर कदम आदींवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मार्गदर्शनानुसार 23 जून रोजी येथील शारदाबाई नखाते विद्यालयाच्या सभागृहात जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तालुकानिहाय आढावा बैठक आयोजित करण्यात आली. याप्रसंगी भावनाताई नखाते यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी पार्टीच्या निरीक्षक संगीता तुपसागर यांच्यासह पाथरी तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या गीता कुटे, पाथरी शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहराध्यक्षा रेणुका सावळे, मंगल सुरवसे, मंगल आमले, शकुंतला काकडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना व नारी स्फूर्ती महिला मंडळाच्या वतीनं 22 जून रोजी वटपौर्णिमेचं औचित्य साधून महाविद्यालय परिसरात विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी संगीता परिहार, विजयश्री पाथरीकर, मिलन शहाळे, हर्षा मोरे, अनुसया मोरे, संगीता देशमुख, ज्योती खेडकर, सविता देशमुख आदींची उपस्थिती होती. माहेराहून 2 लाख रुपये आणावेत यासाठी 24 वर्षीय विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी सासरच्या मंडळीवर पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत अनुष्का पतंगे या विवाहितेनं तक्रार दिली आहे. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस चांगले नांदवल्यानंतर सासरच्या मंडळींनी विवाहितेला त्रास देण्यास सुरुवात केली. या दरम्यान विवाहितेच्या माहेरच्या मंडळींनी संसारोपयोगी साहित्य घेण्यासाठी 1 लाख रुपये दिले, तर साहित्य न घेता सासरच्या मंडळींनी ती रक्कम खर्च केली. त्यानंतर पुन्हा 2 लाखाची मागणी करत विवाहिता छळ करण्यास सुरुवात केली. मागील 1.5 वर्षापासून विवाहिता ही तिच्या माहेरी आहे. याबाबत विवाहितेनं भरोसा सेलकडे तक्रार अर्ज दिला, मात्र तडजोड झाली नाही. विवाहितेच्या तक्रारीवरून समाधान पतंगे, लक्ष्मी पतंगे, रमेश पतंगे, सचिन पतंगे, गीतांजली पतंगे, प्रिया यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. हिंगोली शहराजवळील लिंबाळा मक्ता इथं माहेरून पिकअप घेण्यासाठी 7 लाख रुपये आणण्यासाठी 22 वर्षीय महिलेचा विजेचा शॉक देऊन जीवे मारल्याप्रकरणी सासरच्या 7 जणांवर हिंगोली ग्रामीण पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोली तालुक्यातल्या संतुक पिंपरी येथील शेख अब्दुल शेख मदार यांची मुलगी नाजिया बी हिचा विवाह हिंगोली तालुक्यातल्या पळसोना येथील शेख हुसेन उर्फ न्यामत शेख अहमद याच्यासोबत गेल्या 4 वर्षापूर्वी झाला होता. विवाहानंतर नाजियाबीला चांगलं वागवण्यात आलं. कालांतरानं तिला सासरच्यांनी त्रास देण्याला सुरुवात केली. हा छळ अधिकच होत असताना शेख हुसेन व नाजियाबी हे दोघंही लिंबाळा मक्ता इथं राहण्यास आले. पिकअप खरेदी करण्याकरता माहेराहून 7 लाख रुपये घेऊन येण्यासाठी तिचा छळ केला जात होता. 22 जून रोजी सासरच्यांनी नाजियाबीला विजेचा शॉक देऊन तिचा खून केला. शेख अब्दुल शेख मदार यांनी 23 जूनला रात्री उशिरा हिंगोली ग्रामीण पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी शहरातील सेवक नगरातील वीज ग्राहकांनी लोकवर्गणी जमा करून येथील सेवकनगर टावर डीपीची दुरुस्ती केली आहे. रोहित्र नादुरुस्त असल्यानं वीज पुरवठा खंडित होत असल्याची तक्रार संबंधितांना वारंवार केली होती, परंतु याकडे दुर्लक्ष केलं जात असं. या त्रासाला कंटाळून परिसरातील नागरिकांनी लोकवर्गणीतून रोहित्राची केबल, इनकमर पट्टी, लग्स पट्टी व इतर साहित्य खरेदी करून मेंटेनन्स करून घेतलं. त्यामुळं आता वीज पुरवठा सुरळीत झाला आहे. यासाठी मिर्झा इस्माईल बेग, बाबाभाई, शेख मुनीर, बशीर बागवान, शेख आझम शेख अली, वहाब अब्दुल अन्सारी आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.